नमस्कार. क्रिस्टल क्लेन्झिंगचा एक साधा सोपा उपाय मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला, तसाच एक सुंदर सोयीस्कर उपाय ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी माझे क्रिस्टल्स हा उपाय वापरूनही कसे क्लिन्स आणि charge करते आणि माझ्याकडच्या क्रिस्टल्सचं काही कलेक्शनही तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर ह्यासाठी आपण वापरणार आहोत धूप स्टिक. तर इथे धूप स्टिक अशी वापरा की ती चांगली असावी, नॅचरल असावी आणि तुम्हाला त्या धुराचा त्रासही होऊ नये. तर मी युजली इस्कॉनचं वेणुमाधुरी धूप वापरते, नाहीतर पतंजलीची धूपस्टिक वापरते. मला हे दोन्हीही धूपस्टिक क्लिन्झिंगसाठी खूप छान वाटतात. तर करायचं काय, अशी ही धूपस्टिक एका धूप स्टँडमध्ये किंवा व्यवस्थित अशा बेसवरती लावायची. त्याचा असा छान धूर यायला लागला की आपले एक एक क्रिस्टल्स त्याच्यावरती charge करायला स्टार्ट करायचं आहे. तर हे माझं ब्रेसलेटचं कलेक्शन जे मी charge करते. तुम्ही जर हे क्लेन्झिंग प्रोसेस नीट अनुभवलात ना, तर हा अनुभव एक्झॅक्टली कसा असतो हे तुम्हाला सांगून नाही समजणार. हे करून पहा, मग तुम्हाला समजेल की हे बघायला जितकं छान वाटतं तितकंच अनुभवायलाही छान वाटतं. तर हे माझे ब्रेसलेट्स. त्याच्यानंतर हा माझा ब्लॅक टर्मोलाईनचा रेकी पिरॅमिड. जसं मी सांगितलं की मी रेकी हिलिंगसाठी ह्या पिरॅमिडचा उपयोग करते. हा माझा रेग्युलर मेडिटेशनचा ॲमेथिस्ट क्लस्टर. हा एक क्लस्टर खूप छान दिसतो. आणि हे आमच्या फॅमिलीमधलं रोज क्वार्ट्ज ट्री. हा आहे माझा सेलेनाईट रॉड. सेलेनाईट रॉडचे अनुभव खूप चांगले आहेत आम्हाला. हा आहे सेलेनाईट रॉड, पण ह्याच्यावरती 7 चक्रा सिम्बॉल्स आहेत. तर हे मी रेकी हिलिंगसाठी आणि मेडिटेशनसाठी दोन्हीसाठी वापरते. हा आहे ब्लॅक टर्मोलाईनचा रॉड. ज्यावेळेला खास करून निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी ज्यावेळेला मी मेडिटेशन करते किंवा सेल्फ हिलिंग करते त्यावेळेला मी स्पेशली ब्लॅक टर्मोलाईनचा उपयोग करते. नेक्स्ट आहे हा सुंदर असा चमकणारा पायरेट क्लस्टर.
आणि नेक्स्ट आहे हा माझा सेकंड सेलेनाईट रॉड. हा आहे माझा सेकंड ब्लॅक टर्मोलाईन रॉड. माझ्याकडे 2 सेलेनाईट रॉड आणि 2 ब्लॅक टर्मोलाईनचे असे रॉड्स आहेत. हा आहे प्रॉस्पेरिटी पिरॅमिड. हे आहेत माझे पेंडुलम्स जे मी डाउजिंगसाठी यूज करते. हे charge करताना मला एक विलक्षण अनुभव आला, मस्त अनुभव आला. त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी अपलोड करेन ह्याच्यानंतर. खरंच म्हणजे मी ॲक्च्युली सांगू शकत नाही, तो व्हिडिओ पहा, मग तुम्हाला समजेल की हे पेंडुलम charge करताना काय अनुभव आला ते. तर हे पेंडुलम्स असे मी charge केले. त्याच्यानंतर हे माझे ओरॅकल कार्ड्स. टॅरो कार्ड्स. होय, कार्ड्सचंही क्लेन्झिंग होणं आवश्यक आहे, कारण आपण बऱ्याच रीडिंगसाठी वापरतो, तर त्यासाठी त्यांच्यावर जी निगेटिव्हिटीची छाया पडत असते ते cleanse करणं आणि कार्ड्सना charge करणंही तितकंच आवश्यक आहे. म्हणून मी माझ्या कार्ड्सचंही क्लेन्झिंग आणि चार्जिंग करत असते. तर हे अशा प्रकारे मी माझ्या ह्या कलेक्शनचं हे स्टिक धूप वापरून क्लेन्झिंग करते. हे तुम्ही कधीही करू शकता, याला काही टाईमचं रेस्ट्रिक्शन नाही आहे. ज्या वेळेला तुम्हाला फ्री टाईम मिळेल दिवसात त्या टाईम तुम्ही हे क्लेन्झिंग आणि चार्जिंग प्रोसेस करू शकता. पण हा वेळ पूर्णतः त्याच्यासाठी द्या, कारण हा क्लेन्झिंग आणि चार्जिंगचं जे हे तुम्ही प्रोसेस करताना त्याचाही तुम्हाला अनुभव खूप छान येईल. तर क्रिस्टल्सचं क्लेन्झिंग आणि चार्जिंग महिन्यातून एकदा तरी होणं अतिशय आवश्यक आहे, जर तुम्हाला तुमच्या ह्या क्रिस्टल्सच्या वस्तूचा अपेक्षित अनुभव जर हवा असेल तर. तर क्रिस्टल्सचं असं सोयीस्कररित्या क्लेन्झिंग आणि चार्जिंग करा आणि बघा तुमचे क्रिस्टल्स तुम्हाला किती छान रिझल्ट देतील ते. आणि जसं मी सांगितलं की ह्या क्लेन्झिंगच्या वेळेचा जो मला अनुभव आला आहे त्याचा एक व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तोही व्हिडिओ नक्की पहा. तर आमच्या ह्या व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं चॅनल Peace Admirer subscribe करा आणि आमचे हे जे छान छान व्हिडिओज आहेत इतरांना पण शेअर करत राहा. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.